नमस्कार. इंडिया पोस्ट पेमेंट बँक चे आपण आपल्या दैनंदिन जीवनात व्यवहार सुरळीत ठेवण्यासाठी सत्यापन म्हणजेच eKYC करणे दरवर्षी बंधनकारक असते. आणि KYC म्हटल्यानंतर बरीच मंडळी संभ्रमात आहेत, त्यांच्या मनात समस्या निर्माण होत आहेत. आम्ही बऱ्याचशा KYC केल्या आणि बँकेची KYC ही कशी करावी याबाबत समस्या येत असतात. आणि बँकेची KYC करणे हे बंधनकारक असून त्यासोबत ज्या पुरुषांनी किंवा महिलांनी बँकेचे अकाउंट ओपनिंग केले असेल अशा सर्व ग्राहक बंधूंनी आपल्या बँकेची KYC करणे हे महत्त्वाचे आहे. त्यासोबत आपल्याला बँकेमार्फत विमा प्रदान केला जातो. त्यात प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा आणि बजाज आलियान आणि आदित्य बिर्ला यांचे विविध प्लॅन आपल्याला उपलब्ध असतात. 342 रुपयामध्ये प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा आणि 449 ते 549 किंवा 749, 1000 रुपयापर्यंत आपल्याला आदित्य बिर्ला हेल्थ इन्शुरन्स आपल्याला मिळत असतात. आणि आपल्याला दरवर्षी अकाउंट अपडेट करणे, आधार सीडिंग, आधार मॅपिंग आपल्याला करणे हे आवश्यक असते. त्याचसोबत आपल्याला आपल्या अकाउंटमध्ये आपले बॅलेन्स कमीत कमी 200 रुपयाची ठेव हे करणे आवश्यक असते. बरीच मंडळी काय करते की माझ्या अकाउंटमध्ये पैसे आहेत, 10 रुपये ठेवलेत, 20 रुपये ठेवलेत, पण आपल्या अकाउंटमध्ये कमीत कमी 200 रुपये ठेवावे. आणि आपले अकाउंट अपडेट करण्यासाठी आपल्याला 178 किंवा 111 रुपये चार्जे हे आकारला जातो. याप्रमाणे आपण बँकेची KYC करून घेणे. धन्यवाद.